Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्षातल्या असंतोषाची. लक्षात घ्या, भाजपमध्ये असंतोष आहे, बेशिस्त आहे, नाराजी आहे अशा बातम्या खूप कमी येतात. आता या क्षणाला नाशिकमधले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एक नेते सुधाकर बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यामुळे भाजपमध्ये जो असंतोष पसरला आहे, जी नाराजी पसरली आहे, ती अभूतपूर्व आहे, हे लक्षात घ्या. एखाद्या गुंडाचा, एखाद्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या राजकारण्याचा किंवा भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या राजकारण्याचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2014पासून आजपर्यंत भाजपने असे वेगवेगळे आरोप असलेल्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांना, इतर पक्षाच्या पुढाऱ्यांना, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या काही जणांना आपल्या पक्षामध्ये सरळ हाताने प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर भाजपमध्ये आले यात नवल काय, असे अनेक लोक आलेले आहेत. पण यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाला भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी, म्हणजे नाशिकमधल्या नेत्यांनी, आमदारांनी, आमदार सीमाताई हिरे यांनी उघडपणे विरोध दर्शवला होता, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुधाकर बडगुजर यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांचे दहशतवाद्यांशी संबंध आहेत, लक्षात घ्या, असा आरोपही सीमाताई हिरे यांनी स्थानिक वृत्तपत्रातून केला होता. अशा वेळेला सुधाकर बडगुजर यांना प्रवेश द्यावा की नाही याविषयी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये बऱ्यापैकी गोंधळाची परिस्थिती होती. म्हणजे एकतर सुधाकर बडगुजर अनेक बसेस आणि अनेक गाड्यामध्ये आपल्या समर्थकांना भरून भाजपच्या मुंबईच्या कार्यालयाकडे निघाले, तरीसुद्धा त्यांचं स्वागत कोण करणार हे भाजपमध्ये ठरलेलं नव्हतं. devendrafadnavis यांनी या स्वागत समारंभाला यायला पूर्ण इन्कार केला होता. चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी नागपूरला असं सांगितलं, मला अजून काही माहिती नाही, मी मुंबईत गेल्यावर पाहिन. म्हणजे बावनकुळे येणार की नाही हेही निश्चित नव्हतं. रवींद्र चव्हाण हे भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यांचीही परिस्थिती यापेक्षा वेगळी नव्हती. सुधाकर बडगुजर येणार आहेत, येत आहेत हे त्यांना सगळ्यांना माहिती होतं, पण तरीसुद्धा स्वागत कुणी करायचं हे ठरलेलं नव्हतं. एकाच माणसाला, एकाच राजकारण्याला, एकाच नेत्याला सगळ्या गोष्टी नीट माहिती होत्या आणि ते नेते होते फडणवीस यांचे संकटमोचक गिरीश महाजन. गिरीश महाजन हे भाजपचे नाशिकचे अनधिकृत पालकमंत्री आहेत. पालकमंत्री म्हणून त्यांना नेमलं होतं, पण त्याला शिंदेच्या सेनेने विरोध केला म्हणून त्याला स्थगिती मिळाली. पण तरीसुद्धा नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी ही गिरीश महाजन यांच्याकडेच आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांना भाजपमध्ये आणण्याची संपूर्ण जबाबदारी गिरीश महाजन यांची आहे. बडगुजर यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप आहेत. दाऊद गँगचा मेंबर असलेला आणि नाशिक तुरुंगात असलेला सलीम कुत्ता याच्याबरोबर त्यांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. हे सगळं माहीत असून सुद्धा गिरीश महाजन यांनी बडगुजर यांच्या प्रवेशाला हिरवा कंदील दाखवला. याबाबत भाजपमध्ये प्रचंड संताप आहे. अर्थात गिरीश महाजन यांना पूर्ण दोष देऊन चालणार नाही. याचं कारण गिरीश महाजन कोणतीही गोष्ट फडणवीस यांनी हिरवा कंदील दाखवल्याशिवाय करत नाहीत. म्हणजे गिरीश महाजनांचे बॉस, त्यांचे साहेब हे devendrafadnavis आहेत. देवाभाऊ हो म्हणाल्याशिवाय गिरीश महाजन काहीही करत नाही, हे अख्ख्या भाजपला माहिती आहे. त्यामुळे सुधाकर बडगुजर यांना जरी गिरीश महाजन यांनी आणलेलं असलं तरी त्याला देवेंद्र फडणवीस यांनी होकार दिलेला आहे, हे भाजपच्या सर्व नेत्यांना माहिती होतं, नाशिकमधल्या नेत्यांना माहिती होतं, सीमाताई हिरे यांना माहिती होतं, चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती होतं आणि रवींद्र चव्हाण यांना सुद्धा माहिती होतं. गंमत अशी आहे की भाजपमधला असंतोष जो आहे तो फारसा बाहेर येत नाही. जेव्हा अजित पवारांशी भाजपने युती केली तेव्हाही भाजपमध्ये प्रचंड असंतोष होता, प्रचंड. कारण याच अजित पवारांवर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदींनी 4 दिवसांपूर्वी मध्य प्रदेशात केला होता. पण ती लोकसभा निवडणुकीची गोष्ट होती. हा असंतोष त्यावेळेला बाहेर आला नाही. लोकसभा निवडणूक पार पडली, भाजपच्या स्थानिक नेत्यांनी आपल्याला जे पाहिजे ते उद्योग केले आणि लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला, हे लक्षात घ्या. त्यातून शहाणपणा शिकून विधानसभा निवडणुकीत भाजपवाले शहाणे झाले.
म्हणजे जरी आपल्या मनातला असंतोष भाजपवाल्यांनी बाहेर काढला नाही, संघवाल्यांनी बाहेर काढला नाही, तरी स्वतःच्या पक्षाला जो धडा द्यायचा त्यांनी तो लोकसभा निवडणुकीत दिला. अजित पवारांना तुम्ही बरोबर घेताय, ठीक आहे, आम्ही काय बोलत नाही, तुमचं व्यवहारी राजकारण आहे, पण आम्हाला याविषयी फारसं काही गम्य नाही, आम्हाला याविषयी फारशी काही रुची नाही, आम्हाला हे रुचलेलं नाही, असं संघवाल्यांनी स्पष्टपणे लोकसभा निवडणुकीच्या वेळी सांगितलं. यावेळेला आणखीन एक पाऊल पुढे गेलेले आहेत संघवाले म्हणा, भाजपचे समर्थक म्हणा, भाजपचे सहानुभूतीदार म्हणा, कारण आजच्या लोकसत्तेला रघुनंदन भागवत नावाच्या एका व्यक्तीने लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखाचं हेडिंग असं आहे, देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही. हे पाप कोणतं? तर या सुधाकर बडगुजरना पक्षात घेण्याचं, हे लक्षात घ्या. सविस्तर मी सांगतो तुम्हाला, पण हे रघुनंदन भागवत कोण आहेत मला माहीत नाही, पण ते भारतीय जनता पक्षाचे डोळस हितचिंतक आहेत असं त्यांनी स्वतःच या लेखात म्हटलेलं आहे. ते असं म्हणतात, देवेंद्र फडणवीसांना उद्देशून त्यांनी लिहिलेलं आहे, मी भाजपचा कार्यकर्ता नाही, पण एक डोळस हितचिंतक आहे. त्रयस्थ नजरेने पाहता ज्या गोष्टी अस्वस्थ करतात, खटकतात, त्या मोकळेपणाने मांडण्याचं स्वातंत्र्य मला आहे असं मी समजतो आणि तो तुम्ही ते मान्य कराल अशी मला खात्री आहे, कारण मी पक्षाचा सदस्य नसल्यामुळे पक्षशिस्तीला बांधलेला नाही. याच विश्वासापोटी मी हा लहान तोंडी मोठा घास घेत आहे तुम्हाला सुनावण्याचा. रघुनंदन गोखल्यांनी, रघुनंदन भागवतांनी, माफ करा, रघुनंदन भागवतांनी भाजपमधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं जे मत आहे, जी भावना आहे, तीव्र भावना आहे, ती या लोकसत्तेतल्या लेखातून मांडलेली आहे. लक्षात घ्या, काल प्रवेश झालेला आहे या सुधाकर बडगुजर यांचा आणि 2 दिवसापूर्वी प्रवेश झाला आहे म्हणा फार तर. आणि आज रघुनंदन भागवत नावाची व्यक्ती आपण हितचिंतक आहोत, डोळस हितचिंतक आहोत असं म्हणून फडणवीसांना 4 शब्द सुनावते आहे. लक्षात घ्या. लेखाची सुरुवात त्यांनी अशी केली, मी तुम्हाला सांगतो या लेखामध्ये काय आहे. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन लोकसत्तेच्या आजच्या अंकामध्ये एडिट पेजला हा लेख छापलेला आहे, तो जरूर वाचा. त्याच्यामध्ये काय म्हटलंय हे मी तुम्हाला सारांशाने सांगतो. ते असं म्हणतात की आम्हाला तुमच्याविषयी प्रेम आहे, म्हणजे फडणवीसांविषयी प्रेम आहे, पण पक्षात सध्या ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या अत्यंत चिंताजनक आहेत. नाशिकचे उबाठा सेनेतील एक पुढारी सुधाकर बडगुजर यांना भाजपने पक्षात घेऊन पावन करून घेतल्याची बातमी वाचली आणि तळपायाची आग मस्तकात गेली. देवेंद्रजी, आम्हाला बेरजेचं राजकारण कळतं, पण त्यासाठी भाजप इतकी लाज लज्जा सोडेल असं वाटलं नव्हतं. भाषा बघा, लाज लज्जा सोडेल असं वाटलं नव्हतं असं भाजपचे हे डोळस हितचिंतक म्हणतायत. म्हणजे त्यांना किती धक्का बसलाय हे तुमच्या लक्षात येईल. मविआच्या काळामध्ये सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात भाजपनेच आरोप केले होते. त्यांचे दाऊद गँगशी संबंध आहेत. दाऊदचा एक हस्तक सलीम कुत्ता, जो 92-93च्या बॉम्बस्फोटात सामील होता, जो नाशिक तुरुंगात आहे आज, तो त्यांच्या एका कार्यक्रमाला आला होता, त्याच्याबरोबर ते नाचत होते वगैरे व्हिडिओसुद्धा भाजपने व्हायरल केले होते. नितेश राणे यांनी चौकशीची मागणी केली होती. हे सगळं त्यांनी सविस्तर लिहिलेलं आहे. आणि मग SIT नेमण्यात आली, चौकशी झाली. या सुधाकर बडगुजर यांच्यावर अनेक गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप आहेत. या सगळ्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तरीसुद्धा तुम्ही त्यांना प्रवेश दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मानसिक धक्का बसलाय असं हे सुचवतात. या माणसाला पक्षात घेण्या इतकं काय सोनं लागून गेलं होतं? आपण या गृहस्थाला भेटीची वेळच द्यायला नको होती, पण आपल्या अशा निर्णयामुळे निष्ठावान कार्यकर्त्यांवर, नेत्यांच्या मनोबलावर विपरीत परिणाम किती होत आहे याची जाणीव तुम्हाला नाही का, असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. लक्षात घ्या. दुसरं उदाहरण ते देतात, या सुधाकर बडगुजर नावाच्या महान नेत्याबरोबर, ज्याला उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षात पाळलं होतं, त्याचं समर्थन केलं होतं, विरोध असताना स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीचा त्याला तिकीट दिलं होतं. गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप त्यांच्यावर त्यावेळा होते, पण उद्धव ठाकरेंनी त्यावर पांघरून घातलं होतं, हे लक्षात ठेवा. तेव्हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना पण फार बढाया मारण्यासाठी फारसा स्कोप नाही आहे इथे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता फक्त फडणवीसांनी त्यांना पावन करून घेतलंय म्हणून हा वाद सुरू झालेला आहे. ते असं म्हणतात, या बडगुजर यांच्यासोबत तुम्ही बबन घोलप, ज्यांच्यावर चर्मकार घोटाळ्याचा आरोप होता, भाजप आणि सेनेचं जुनं सरकार असताना, मनोहर जोशींचं सरकार होतं असताना आणि ज्यांना राजीनामा द्यावा लागला होता अण्णा हजारे यांनी आरोप केल्यामुळे, त्यांनाही पक्षात घेतलेलं आहे. तिसरी गोष्ट, सुनील केदार ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे आणि ज्यांना 2 वर्षाचा कारावास सुनावण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द झालेली आहे, हे सुनील केदार सुद्धा सध्या भाजपच्या प्रेमात आहेत, भाजपशी स्तुती करतायत, त्यांना सुद्धा तुम्ही घेताय का असा प्रश्न ते विचारतायत. हे तर भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहीत नसेल, पण भाजपमध्ये ही कुजबूज असेल जी हे रघुनंदन भागवत आहेत त्यांच्या कानावर गेली असेल किंवा भाजपच्याच काही नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी हा लेख लिहिला असेल. म्हणजे बघा, एका बाजूला सुधाकर बडगुजर, बबनराव घोलप ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप होते आणि सुनील केदार यांना सुद्धा भाजपमध्ये घेण्याच्या मनस्थितीत तुम्ही आहात का असा आरोप यांनी विचारलेला आहे, लावलेला आहे. आणि शेवटी त्यांनी जे म्हटलंय ते माझ्या दृष्टीचं आहे, कारण ते म्हणतात की हे पाप आहे. शेवटी जाता जाता एकच इशारा द्यावासा वाटतो की प्रतिकूल परिस्थितीत पक्षासाठी हाडाची काडं करणारे वामनराव परब, गबा कानिटकर, रामभाऊ म्हाळगी, उत्तमराव पाटील, राम कापसे आणि आपले स्वतःचे तीर्थरूप, शिवाय हशू अडवाणी यासारखे अनेक भाजपचे पायाचे दगड सध्याचे पक्षप्रवेश बघून स्वर्गातून म्हणत असतील की देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही, या पापाला क्षमा नाही, देवेंद्रजी या पापाला क्षमा नाही, असं भाजपचे समर्थक, भाजपचे डोळस समर्थक त्यांना सांगतात. हे लक्षात घ्या. किती मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये हा संतोष आहे याचा विचार तुम्ही करू शकता, कारण प्रवेश झाल्याच्या 48 तासामध्ये हा लेख आलेला आहे. मला दुसरा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. 2014ला देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राने सत्ता दिली, 121 जागा निवडून आल्या होत्या, सेना बरोबर होती, सेनेचं त्यांचं पटलं नाही हा वेगळा मुद्दा, पण सेना बरोबर होती, सत्ता दिली 14 ते 19, 19ला त्या दोघांचं फाटलं सेना आणि भाजपचं, म्हणून सत्ता गेली. पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी उपद्व्याप करून सत्ता आणली. त्यासाठी काँग्रेस पक्षातल्या अनेक भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या नेत्यांना पक्षात घेतलं, सुधाकर बडगुजर सारख्या गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप असलेल्यांना पक्षात घेतलं विधानसभा निवडणुकीसाठी, लोकसभा निवडणुकीसाठी. इथपर्यंत सगळं ठीक होतं, म्हणजे ठीक नव्हतं पण तरीसुद्धा चलता आहे म्हणून आपण दुर्लक्ष केलं असतं.
पण नाशिक महानगरपालिका जिंकण्याचं एवढं काय देवेंद्र फडणवीस यांना पडलंय? आणि नाशिकमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना म्हणून बहुमत आहेच. म्हणजे अशी काय परिस्थिती नाही की नाशिकमध्ये उद्धव ठाकरे पुढे आहेत, काँग्रेस पुढे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पुढे आहे, अशी काय परिस्थिती नाही आहे. तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांची जी वृत्ती आहे, भ्रष्टाचारांना घ्या, गुन्हेगारांना घ्या, दाऊदच्या पंटरबरोबर ज्यांचे संबंध आहेत अशांना घ्या, याला सत्तेचा भस्म्या रोग म्हणतात. देवेंद्र फडणवीसांना सत्तेचा भस्म्या रोग झालाय असं मला दिसतं. म्हणजे केवळ राज्याची सत्ता नाही, केवळ लोकसभा नाही, केवळ विधानसभा नाही, आता त्यांना महापालिका सुद्धा घशात टाकायची आहेत. त्यासाठी वाटेल ते करायला देवेंद्र फडणवीस तयार आहेत असं सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशावरून दिसतंय. बडगुजरना विरोध असून मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बडगुजर यांच्या हातातच महापालिकेची सूत्र सोपवली आहेत काय, असा प्रश्न विचारायची परिस्थिती आहे. मला माहिती आहे सुधाकर बडगुजर हे नाशिकमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्यांची, पण अशाच लोकांना राजकारणात हल्ली प्रतिष्ठा असते. म्हणूनच महाजन, गिरीश महाजन यांनी त्यांना गाठलेलं आहे. हे बडगुजर नाशिकमध्ये 2008 साली अपक्ष म्हणून निवडून आले होते, म्हणजे महापालिकेमध्ये. त्यानंतर 9 ते 12, 2009 ते 12 महापालिका सभागृहाचे नेते होते, 12 ते 15 विरोधी पक्ष नेते होते. म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी सत्ता महापालिकेमध्ये उपभोगली आहे. त्यामुळे कुठून काड्या कुठे फिरवायच्या, कुठून प्यादी कुठे फिरवायची, कुठे घोडा असेल, कुठे गुंत असेल नाशिक महानगरपालिकेत त्यांना माहिती आहे. त्यामुळे बडगुजर जर आपल्या बाजूला आले तर महानगरपालिकेची सत्ता मिळवणं सोपं जाईल, असा सरळ साधा हिशोब गिरीश महाजन यांनी केलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा भस्म्यारोग झाल्यामुळे त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे, लक्षात घ्या. प्रवेश केला बडगुजर यांनी तेव्हा जे भाषण केलं त्यामध्ये काय त्यांनी हिशोब सांगितला, त्यांनी हिशोब असा सांगितला की पश्चिम नाशिकमध्ये 44 पैकी 18 जागा भाजपच्या आहेत, 22 जागा शिवसेनेच्या आहेत. पूर्व नाशिकमध्ये 44 पैकी 47 पैकी 29 जागा भाजपच्या आहेत, 12 शिवसेनेच्या आहेत. मध्य नाशिकमध्ये 31 पैकी 19 जागा भाजपच्या आहेत. आम्ही जर मनात आणलं आता तर गिरीश महाजन म्हणतात त्याप्रमाणे 100+ जागा मिळवू महापालिकेमध्ये, 100हून अधिक जागा मिळवू भाजप म्हणून. शिंदेच्या शिवसेनेला ते बाजूलाच ढकलतायत, पण सुधाकर बडगुजर हे का भाजपमध्ये आले याचं उत्तर स्पष्ट आहे. भाजपला गुंडगिरीच्या बाबतीत शिंदे यांच्या शिवसेनेवर किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर मात करायची आहे, लक्षात घ्या तुम्ही.
सुधाकर बडगुजर यांच्या मार्गाने ती होऊ शकते. ते काही उद्योग करू शकतात, नाशिकमध्ये त्यांनी केलेले आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि देवेंद्र फडणवीस एवढी राज्याची सत्ता मिळून, म्हणजे एवढं मोठं बहुमत मिळून सुद्धा त्यांना नाशिक महापालिकेच्या सत्तेसाठी इतक्या खालच्या पातळीवर उतरावं लागतं. एखाद्या नेत्याची इतकी अधोगती महाराष्ट्राच्या इतिहासात दिसली नसेल हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस यांचं भजं झालेलं आहे, कोणतीही नैतिकता त्यांना उरलेली नाही, कोणतंही तत्व ते पाळत नाहीत. ते आपली प्रतिमा काही करू देत, मी विकास पुरुष आहे, मोदीनंतर मीच आहे वगैरे वगैरे, त्याला काही अर्थ नाही. हे असले धंदे जे करतात त्यामुळे त्यांची विश्वासार्हता खड्ड्यात गेलेली आहे हे लक्षात घ्या. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, त्याची तयारी सुरू झालेली आहे. करोडो रुपये या कुंभमेळ्यात ओतले जाणार आहे. आणि नाशिकमध्ये जे बबन घोलप, बडगुजर यांच्यासारखे नेते आता भाजपमध्ये येत आहेत, त्यांचा एक डोळा या सरकारी फंडिंगवर सुद्धा आहे. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणावर गडबडी होणार असा संशय आजपासून व्यक्त केला जातोय, विरोधी पक्ष तो व्यक्त करताय. आणि मला त्यामध्ये काही गैर वाटत नाही, फडणवीसांना त्याची चिंता वाटत नाही, कारण भ्रष्टाचार झाला काय, मोदी नावाचा साबण आपल्याकडे आहे त्यामुळे आपण सगळंच स्वच्छ करू असं त्यांना वाटतंय. पण सगळ्यात चिंताजनक जी गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगतो आणि जी सातत्याने मी बोलतो आहे की कदाचित नाशिक महानगरपालिका भाजप जिंकेल, पण भाजप अंतर्गत जो असंतोष आहे तो फडणवीसांना महागात पडण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. आता ज्या रघुनंदन भागवतांनी लेख दिलेला आहे त्यांनी त्यात माधव भंडारींचा पण उल्लेख केलेला आहे. माधव भंडारी यांच्यासारखे निष्ठावंत, संघाचे निष्ठावंत, त्यांनाही फडणवीसांनी फारसं स्थान दिलं नाही, त्यांच्या मेहनतीला प्रतिसाद दिला नाही, याचाही उल्लेख त्यांनी केलेला आहे. म्हणजे फडणवीसांच्या राज्यामध्ये निष्ठावंतांना त्यांचं योग्य ते दान मिळत नाही आणि बाहेरून आलेल्या लोकांना, ज्यांच्यावर गंभीर आरोप आहे, अशा लोकांना प्रतिष्ठा मिळते असंही ते सुचवत आहे, ते लक्षात घ्या. मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस यांना हा सगळ्यात मोठा इशारा आहे. लोकसभेला जे संघाने केलं, अजित पवार यांच्या प्रवेशामुळे संघ नाराज होता, संघाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं नाही भाजपचं, तसंच महानगरपालिका निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये किंवा अन्य काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हा धोक्याचा कंदील फडणवीस आणि त्यांचे संकटमोचक गिरीश महाजन यांना दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण तो भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दिसतोय.
आणि अशा प्रकारे सुधाकर बडगुजर किंवा त्यांच्यासारख्या आणखी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती जर पक्षामध्ये सातत्याने येत राहिल्या तर या पक्षाचं काही खरं नाही, असा सूर भाजपमध्ये उमटू लागलेला आहे. तो अर्थातच फडणवीस यांच्या कानापर्यंत पोचत नाही आहे, त्यामुळे ते बेधडकपणे अनेक गोष्टी करतायत. पण धोक्याचा कंदील इथे आहे, तो ज्यांना दिसायचा त्यांना दिसतोय, फडणवीस यांना कधी दिसेल माहीत नाही. मित्र, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.